बिजघर उपसरपंचांनी बदलला पक्ष, मात्र संपूर्ण गाव आमदार योगेशदादा कदम आणि शिंदेंच्या शिवसेना पक्षासोबत. काताच्या दूषित पाण्यामुळे सावर्डे पंचक्रोशीतील लोकांना प्यावं लागतंय रसायनयुक्त पाणी. मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी बोगद्यात गळती, मनसेकडून नाराजी व्यक्त. आंब्याच्या बागेला लावलेल्या तारेमध्ये अडकला काळा बिबट्या. Lions Club of Khed City आणि खेड पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने व्यसनमुक्ती विषयावर व्याख्यान. खेड तालुक्यातील बिजघर बौद्धवाडी येथील रहिवासी आणि बिजघर ग्रामपंचायत उपसरपंच सखाराम जाधव यांनी दिनांक तेवीस जून रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी बिजघरमध्ये शिंदेंच्या शिवसेनेला खिंडार पडल्याची बातमी प्रसिद्ध झाली होती, परंतु उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी हा आनंद काही दिवसांचाच ठरला असून गुरुवार दिनांक सत्तावीस रोजी बिजघर बौद्धवाडीमध्ये ग्रामस्थांनी बैठक घेऊन उपसरपंच आणि अन्य एक व्यक्ती उद्धव ठाकरेंच्या शिवसेना पक्षासोबत गेले असले तरी संपूर्ण गाव आमदार योगेशदादा आणि शिंदेंच्या शिवसेना पक्षासोबत आहे असं पत्रकार परिषद घेऊन जाहीर केलं. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला हा धक्का बसलाय. ग्रामस्थांनी पत्रकार परिषद घेऊन आम्ही योगेशदादा कदम यांच्यासोबत असल्याचं जाहीर करत त्यांचा जयघोष देखील केला. यावेळी शिवसेना विभाग प्रमुख सतीश विचारे यांच्यासह बौद्धवाडीमधील मंगेश मर्चंडे, पांडुरंग मोहिते, अनंत मोहिते, शरद मर्चंडे, सिद्धार्थ मर्चंडे, तानाजी मर्चंडे, वनिता मर्चंडे, राजश्री शिर्के, दर्शना मर्चंडे, प्रमिला मोहिते, रोशनी मर्चंडे, कीर्ती मोहिते, ज्येष्ठ नागरिक विठ्ठल मर्चंडे, जयवंत मर्चंडे, दीपक मर्चंडे, ग्रामस्थ आणि महिला उपस्थित होत्या.
योगेश दादा आगे बढ़ो बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आज बौद्धवाडीची मिटिंग झाली. हा संदर्भ आता एक दोन व्यक्तीने ऐकवलेलाच आहे आणि मी त्याच्या व्यतिरिक्त काही वेगळं सांगू शकत नाही की ज्या आमच्या वाडीतून दोन माणसं शिवसेनेमध्येच असताना त्याच पक्षामध्ये दुसऱ्या गटामध्ये प्रवेश केला आहे आणि ते आमच्या वाडीचं नाव टी व्ही, पेपर आणि यूट्यूब चॅनेलला हे आल्यामुळं आम्ही तातडीनं वाडीची मिटिंग लावून आज आमच्या विभागाचे विभागप्रमुख सतीशजी विचारे यांना कुठेतरी तडा जाऊ नये यासाठी आम्ही तातडीनं हा निर्णय हाती घेऊन आम्ही ज्या ठिकाणी योगेशदादांबरोबर आहोत आणि त्यांच्या पाठीशीच आम्ही कायमस्वरूपी राहणार. योगेशदादांनी आमची ना नाराजी करू नये एवढंच मी सांगतो.
आज आमच्या वाडीची मीटिंग होती आणि या मीटिंगवरती आमची सगळी वाडी उपस्थित आहे.
आणि आमच्या वाडीतून जो काय पक्षप्रवेश झालेला आहे, आम्ही वास्तविक आपल्या खेड तालुक्या मंडणगड दापोली या विधानसभेचे आमदार योगेशदादा कदम यांच्यासमवेत आम्ही काम करत होतो आणि आजही त्यांच्यासोबत आम्ही वाडी म्हणून सगळेजण ठाम आहोत. आमच्या वाडीतून जो काय पक्षप्रवेश झाला, टी व्हीला पेपरला जी काय बातमी आली त्या बातमीमध्ये बौद्धवाडीचा उल्लेख झाला. ती बौद्धवाडी नसून आमच्या वाडीतील दोन व्यक्तींनी त्या पर्वामध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यांच्यासोबत जी चार मुलं होती ते काय मतदार नाही आहेत. आजही आमची वाडी इथं आमच्यासोबत सगळेजण महिला मंडळ, आमचे पुरुष मंडळी आणि आमच्या विभागाचे विभाग प्रमुख सतीशजी विचारे हे सुद्धा इथे उपस्थित आहेत. त्यांच्यासमवेत त्यांच्या सा साक्षीने आम्ही सांगतो की आज आम्हीसुद्धा आमची संपूर्ण वाडी योगेशदादा कदम यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत.
आज आमच्या वाडीमधून जी काय दोन व्यक्ती दुसऱ्या पक्षामधून गेलेले आहेत त्यांच्याबरोबर आम्ही तर नाही आहोत. आम्ही योगेश दादांबरोबरच आहोत आणि आम्ही ठाम योगेश दादांबरोबरच राहणार.
एकेकाळी कोकणातील शेतकऱ्यांचा प्रमुख व्यवसाय असलेली भातशेती सध्या नामशेष होण्याच्या मार्गावर दिसतीये. शेती व्यवसाय सोडून लोक शहराकडे निघालेत. काही भागात कमी प्रमाणात शेती होत असताना या शेतीचंही कंपनीनं सोडलेल्या पाण्यामुळे नुकसान होत आहे. चिपळूण तालुक्यातील सावर्डे आणि पंचक्रोशीतील शेतीमध्ये सचिन सुभाष पाकळे यांच्या कात कारखान्यानं सोडलेल्या काताच्या पाण्यामुळे रसायनयुक्त पाण्याचे तवंग शेतावर आलेत. त्यामुळे आता शेतकऱ्यांसमोर जगायचं की मरायचं हा प्रश्न उभा राहिलाय. स्थानिक शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी तसेच तहसीलदार यांना निवेदन देखील दिलंय. याच कात कार फॅक्टरीतील पाणी कधी वाडीतल्या नदीत तर कधी नाल्यात सोडलं जातंय. त्यामुळे गावातील नळपाणी योजनेच्या विहिरी तसेच बोरवेलच्या पाण्यावर तेलाचे तवंग आल्याचे दिसताय आणि पाण्याचा रंग तपकिरी लाल बघायला मिळतोय. सावर्डे हे गाव अजित पवार गटाचे आमदार शेखर निकम यांचं गाव. या संदर्भात अनेक वेळा तक्रारी देखील सादर करण्यात आल्या. मात्र स्थानिक आमदारांच्या कात मालक मित्र असल्याने आमदार शेखर निकमांकडून कानाडोळा केला जातोय की काय असा प्रश्न शेतकऱ्यांनी विचारलाय. कात फॅक्टरीचे मालक सचिन पाकळे यांचे जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत, किरण सामंत यांच्याशी जवळीक संबंध असल्याने जिल्ह्यातील प्रदूषण महामंडळाकडे शेतकऱ्यांनी पाणी तपासण्यासाठी दिलेला रिपोर्ट हा देखील नील येतो. त्यामुळे कुठेतरी शंका, प्रश्नचिन्ह निर्माण होत असताना बघायला मिळतंय. मात्र आता गावकरी संतप्त झाले असून एकतर कारखाना बंद करा नाहीतर आम्ही अमरण उपोषणाला बसणार असल्याचा इशारा गावकऱ्यांनी दिलाय. संबंधित मालकाशी संपर्क केला असता त्यांनी प्रतिक्रिया देण्यास नकार दिलाय.
आधी तुमचं नाव सांगा आणि तुमच्या शेतीत नक्की काय, कुठलं पाणी आलं ते सांगा.
बोलू.
ना भागीरथी शिरपत भोड. हा, शेतीमध्ये पाणी आलंय काताचं. हा, तर शेती करपून गेली, आम्हाला पियाला पाणी नाही. मग आम्ही करणार काय ना पोरं पोसणार कशावर? तुमच्या घरात येऊन बसू आम्ही. तुम्ही कशासाठी आलो? पाण्यासाठी ना? मग हा पाणी बंद करीत नाही, तुमच्या ताकद नाही. मग ह्या बायका पाणी भरतात, कोण बायका भरतात, काय बापे नाही भरीत. मग बायकांनी येऊन त्यांच्या दारात बसली तर पोसायची हिंमत त्याच्या नाही काय?
पहिली गोष्ट तुम्हाला होतो तो मला होतो, म्हणून मी एवढ्यासाठी इथं बसलोय. आणि तेच तेच घेऊन बसणार असाल तुम्हाला जे करायचंय ते करा, मग मी ह्या विषयात लक्ष देत नाही. करा तू तुझ्या चार माणसात, अरे पहिल्यापासून तुझं हेच चालू आहे. मी काय सांगतो ते ऐक, हे सगळं एवढं मी सांगितल्यानंतर जर तुझी बुद्धी घाण असेल की याचा अर्थ काय, ह्याच्या आधी मी तुम्हाला सांगायचो थांब अर्ज नको आपण बसून करूया, मी कुठेतरी ह्या बाबतीत बोललोय तरी तेच तेच तू कसं बोलतोय?
सर, म्हणजे याच्या पुढे पाण्याचा विषय तुमच्याकडे आणायचा नाही असं असं आहे का सर?
हा तुला समजतं तो मला काय बोलतोय?
असं नाही, ते बोलते बरोबर आहे, बोलण्याचा विषय.
मग काय
मी काय म्हणतोय,
हे बघ, हे बघ, मी जर एवढं करून असेल ना तर तुम्ही माझ्याकडे नका आणू. तुम्ही अगदी ह्या भाषेत मी सांगायला मोकळा आहे.
ठीक आहे,
तुम्हाला जर एवढा विश्वास नसेल आणि ह्या भाषेत तुम्ही बोलणार असाल,
विश्वासाचा प्रश्न नाही हो सर. मग एवढं जर पाणी ग्रामस्थ पितायत म्हणायचं तीव्र त्यांची हे असणारच ना सर.
अरे तीव्र म्हणून सहा महिने सहा महिने पदरचे पैसे घालून चार टँकर पाणी देत होतो.
मग मी काय आम्हाला पण आम्हाला पण माहिती आहे सर, पण ते मार्च मध्ये यावेळी आलो ना.
त्याच्या मला त्या ड्रायव्हरचा बिचारा एकानं स्वागत पण नसेल केलं डे नाईट करताना.
मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी बोगद्यात गळती सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. काम निकृष्ट दर्जाचं असल्याने मनसेकडून नाराजी व्यक्त करण्यात आली. बोगद्याला गळती लागल्यामुळे प्रवासी जीव मुठीत घेऊन प्रवास करतायत. याच पार्श्वभूमीवर आता काम निकृष्ट दर्जाचं असल्यानं मनसेकडून आवाज उठवण्यात आला असून मनसेचे राज्य सरचिटणीस वैभवजी खेडेकर यांनी त्याची पाहणी केली आहे. यानंतर ठेकेदारांची चौकशी करण्याची मागणी देखील मनसेकडून करण्यात आली. सदरचं काम निकृष्ट दर्जाचं झालं असून करोडो रुपये पाण्यात गेले. याला ठेकेदार आणि प्रशासन जबाबदार असून त्याची चौकशी करावी, अन्यथा मनसे रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही असा इशारा वैभवजी खेडेकर यांनी दिलाय.
मी आता पोलादपूर म्हणजे रायगड रत्नागिरी जिल्ह्याला जोडणारा हा आपला नातूनगर बोगद्यामध्ये आहे, कशेडी बोगद्यामध्ये आहे. या आता याला चालू होऊन कदाचित एकच वर्ष झालं असेल. या ह्या एक वर्षामध्ये या सगळ्या टनेलला, बोगद्याला प्रचंड प्रमाणात गळती लागलेली आहे.
माझ्या माहितीप्रमाणे हे सगळं निकृष्ट दर्जाचं काम आहे आणि ज्या पद्धतीच्या सुरक्षेच्या उपाययोजना करायला पाहिजे त्या केलेल्या नाही, त्यामुळे आज ही परिस्थिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आहे. मला एक ह्यातनं गोष्ट आपल्याला सांगावीशी वाटते की मी खेड नगरपालिकेचा नगराध्यक्ष राहिलेला आहे आणि मे महिन्यामध्ये ज्या वेळेला पाण्याची टंचाई येते तर इथं पूर्णपणे चांगलं पाणी उपलब्ध आहे. प्रशासनाला विनंती आहे की ह्या टनेलमधनं पाईपलाईन करून आमच्या खेडला पाणी न्यावं, अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. सांगण्याचा उद्देश एवढा, करोडो रुपये सेंट्रल गव्हर्नमेंटचे या ठिकाणी पाण्यामध्ये गेलेले आहेत. याला हे प्रशासन जबाबदार आहे, ठेकेदार जबाबदार आहेत, यांच्यावरती खातेनिहाय चौकशी होऊन यांच्यावरती गुन्हे दाखल व्हायला पाहिजेत. करोडो रुपयाचा जो भ्रष्टाचार झालेला आहे याच्यावरती आवाज उठवायला पाहिजे या संसदेमध्ये किंवा आत्ताच्या विधानसभेमध्ये. आणि आमच्या कोकणवासियांच्या माथी हा जो काही निकृष्ट दर्जाचा हायवे किंवा खराब हायवे त्यांनी हे केलेला आहे, तर चांगला हायवे आणि चांगल्या पद्धतीचे रस्ते, चांगल्या पद्धतीचे टनेल आम्हाला या ठिकाणी हवे आहेत. हे जर मिळाले नाही तर आम्ही कोकणवासीय सगळे या ठिकाणी रस्त्यावरती उतरू, एवढं तुम्हाला या ठिकाणी सांगतो.
Lions Club of Khed City आणि खेड पोलीस स्टेशनच्या वतीनं आज दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी अंमली पदार्थ विरोधी दिन आणि व्यसनमुक्ती या विषयावर खेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन बोहीर यांचं व्याख्यान संपन्न झालं. समर्थ विश्वविद्यालय इंग्लिश मीडियम स्कूल वेरळ येथे सदर व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. याप्रसंगी लायन्स क्लबचे अध्यक्ष रोहन विचारे, पोलीस जाधव, माजी अध्यक्ष डॉक्टर विक्रांत पाटील, ओमकार गोंदकर, सचिव सुरेश चिकणे, लायन विवेक कदम, शाळा व्यवस्थापनाचे शेटवे, प्राचार्य आणि शिक्षक वर्ग उपस्थित होते.
तुमचा जो क्लास आहे हा दहा अकरा बारावीचा वर्ग आहे आपला, बरोबर आहे? हा आपल्या जीवनातला फार मोठा कालखंड असतो, फार महत्त्वाचा कालखंड असतो दहावी अकरावी बारावी. यात जो तरला तो टिकला पुढे भविष्यामध्ये. कारण यावेळेला आपल्याला प्रेशर असतं, अभ्यास असतो आपल्या मागे, आपण विनाकारण टेन्शन घेतो. अकरावीमध्ये बारावी प्रेशर असतं आणि एक आपलं टर्निंग पॉईंट असतो आपल्या आयुष्याचा. याचा तुम्हाला वाईट सवयी पण या जीवनात आपल्याला लागतात. तर बरीचशी मुलं मी बघतो, म्हणजे आपल्या इथे लोक अभ्यास रात्री उशिरापर्यंत अभ्यास करतात, बारा वाजता एक वाजता, आणि सिगरेट वगैरे पितात, बरोबर आहेत का मुलांना सवय? आपल्याला नसेल, बघतो आपण पिक्चरमध्ये वगैरे, टी व्हीमध्ये, सिरियलमध्ये, फक्त काय की झोप येते म्हणून सिगरेट पितात. मग भविष्यात व्यसन त्यांना लागतं. हा निव्वळ मूर्खपणा आहे. म्हणजे अभ्यास करायसाठी सिगरेट प्यायची, झोप येऊन सिगरेट प्यायची, असं काही राहत नाही.
खेड तालुक्यातील संगलटगावचे सुपुत्र आणि ज्येष्ठ पत्रकार इक्बालभाई जमादार यांना समाजभूषण पुरस्कार दोन हजार चोवीस न सन्मानित करण्यात येणार आहे. कोकणचा सन्मान सामाजिक संस्था रत्नागिरी यांच्या संयुक्त विद्यमाने राज्य आणि जिल्हास्तरीय पुरस्कार सोहळा दोन हजार चोवीस मध्ये यंदाचा आदर्श पत्रकार समाजभूषण पुरस्कार ज्येष्ठ पत्रकार इक्बालभाई जमादार यांना जाहीर झालाय. त्यांना हा पुरस्कार जाहीर झाल्याने त्यांचं सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे. इक्बाल जमादार हे एक सामाजिक कार्यकर्ते आहेत.
अनेक वर्ष समाज बांधवांना आपल्या बरोबर घेऊन अनेक उपक्रम त्यांनी राबवले. गेल्या तीस वर्षापासून पत्रकार क्षेत्रामध्ये काम करत असताना त्यांनी ग्रामपंचायतीमध्ये उपसरपंच पदापासून विशेष कार्यकारी अधिकारी तसेच इतर अनेक पदं आणि पुरस्कार त्यांना मिळाले आहेत. पुरस्कार वितरण सोहळा हा रत्नागिरी येथील मराठी हॉल माळनाका इथे तीस जून दोन हजार चोवीस रोजी संपन्न होणार आहे. पुरस्कार वितरणाच्या वेळी उदयजी सामंत, पालकमंत्री रत्नागिरी तथा उद्योगमंत्री महाराष्ट्र शासन हे उपस्थित असणार आहेत. प्रमुख उपस्थित देवेंद्र सिंह, जिल्हा अधिकारी रत्नागिरी, धनंजय कुलकर्णी, पोलीस अधीक्षक रत्नागिरी, कीर्तिकरण पुजार, कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद रत्नागिरी, भास्कर जगताप, जिल्हा शालेय चिकित्सा रत्नागिरी, सोसंग मित्र फुले, सुवर्णा सावंत, माध्यमिक शिक्षण अधिकारी रत्नागिरी, भैया शेठ सामंत, ज्येष्ठ उद्योजक यांच्या उपस्थितीत ज्येष्ठ पत्रकार इक्बाल जमादार यांचा सत्कार करण्यात येणार आहे. लोकसभा निवडणूक झाल्यानंतर महाराष्ट्र विधान परिषदेच्या चार जागांसाठी निवडणूक पार पडली. या चार जागांमध्ये दोन शिक्षक तर दोन पदवीधर मतदारसंघाचा समावेश आहे. मुंबई आणि कोकण पदवीधर मतदारसंघ आणि नाशिक मुंबई शिक्षक मतदारसंघात ही निवडणूक पार पडली. कोकण पदवीधर मतदारसंघात सुमारे पासष्ट टक्के मतदान झालंय. सर्वाधिक चौऱ्याहत्तर टक्के मतदान हे सिंधुदुर्ग जिल्ह्यात झालं. गतवर्षीपेक्षा मतदानाचा टक्का वाढल्याने याचा फायदा कुणाला होईल या चिंतेत सर्व उमेदवार आहेत. कोकण पदवीधर मतदारसंघात महायुतीचे निरंजन डावखरे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश कीर यांच्यात थेट लढत झाली. तसेच अकरा अन्य अपक्ष उमेदवार रिंगणात उतरले. रायगड जिल्ह्यात चौपन्न हजार नऊशे एकतीस मतदार, पालघर अठ्ठावीस हजार तीनशे तेहतीस मतदार, रत्नागिरी बावीस हजार सहाशे शहाऐंशी मतदार आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात अठरा हजार पाचशे एकावन्न मतदार आहेत. या मतदारांपैकी पासष्ट टक्के मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाय. मतमोजणी एक जुलै रोजी नेरूळ येथे होणार आहे. महाड तालुक्यातील देशमुख कांबळे येथील रहिवासी प्रभाकर देशमुख यांच्या वाड्याला रात्री दोन वाजण्याच्या सुमारास भीषण आग लागली. या आगीमध्ये वाड्यातील बारा गुरांपैकी नऊ गुरांचा होरपळून मृत्यू झाला. आगीमुळे वाड्यासह गुरांचा मृत्यू झाल्याने मालकाचं मोठं नुकसान झालंय. आग विझवण्यासाठी गेलेला राहुल देशमुख हा देखील भाजल्यामुळे जखमी झाला असून तीन गुरांना वाचवण्यात यश आलंय. आग कशामुळे लागली याचं कारण अद्याप अस्पष्ट असून घटनास्थळी पोलीस प्रशासन, वैद्यकीय अधिकारी, महसूल अधिकारी दाखल झालेत. पंचनामा प्रक्रिया सुरू आहे. आगीमध्ये झालेली नुकसान भरपाई शेतकऱ्याला मिळावी अशी मागणी सर्व स्तरातून होतीये. राजापूर तालुक्यातील जैतापूर मौजे कुवेशी येथे हर्षद हरेश्वर मांजरेकर यांच्या आंब्याच्या बागेला लावलेल्या तारेमध्ये काळा बिबट्या अडकलेला सापडलाय. वन विभागानं सदर बिबट्याला रेस्क्यू करून नैसर्गिक अधिवासात मुक्त केलं. हा बिबट्या नर जातीचा असून तो चार ते पाच वर्षाचा असल्याचं वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय.
सोमवार दिनांक चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी कृष्णा सहोदया कॉम्प्लेक्स सांगलीतर्फे केम्ब्रिज स्कूल मिरज येथे पार पडलेल्या इयत्ता दहावी आणि बारावी सी बी एस ई बोर्डाच्या परीक्षेमध्ये अव्वल ठरलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. इयत्ता दहावीमध्ये प्रथम क्रमांक तनिष्का चव्हाण सत्त्याण्णव पूर्णांक वीस, रेहाना मुल्ला सत्त्याण्णव पूर्णांक वीस तसेच इयत्ता बारावी वाणिज्य शाखेमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेल्या पृथा वडके शहाण्णव पूर्णांक साठ, विज्ञान शाखेमध्ये अभिनव पिल्लई शहाण्णव पूर्णांक चार गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा कृष्णा सहोदया कॉम्प्लेक्स सांगलीतर्फे आयोजित केलेल्या सत्कार सोहळ्याप्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. कृष्णा सहोदया कॉम्प्लेक्स सांगलीतर्फे दरवर्षी इयत्ता दहावी आणि बारावी बोर्डाच्या परीक्षेत सर्वोत्कृष्ट गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात येतो. यावर्षी रोटरी स्कूलच्या चार विद्यार्थ्यांना या सत्कार सोहळ्याप्रसंगी सन्मानित करण्यात आलं. यामुळे वरील गुणवंत विद्यार्थ्यांचं सर्व स्तरातून अभिनंदन होतंय. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. श्री समर्थ कृपा विश्व प्रतिष्ठान संचलित Shri Samarth Kripa English medium school आणि ज्युनियर कॉलेज वेरळमध्ये बुधवार दिनांक सव्वीस जून रोजी राजश्री छत्रपती शाहू महाराज जयंती साजरी करण्यात आली. यावेळी संस्थेचे चेअरमन उदय शेटवे आणि प्रशालेचे प्राचार्य एस एस अली यांच्या हस्ते राजश्री छत्रपती शाहू महाराज प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. या निमित्तानं इयत्ता सहावी ते आठवीतील विद्यार्थ्यांची वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेमध्ये वर्गातील सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेऊन राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या सामाजिक, राजकीय, दलितांचा राजा अशी त्यांची तत्व आणि विचारसरणी आपल्या भाषणातून स्पष्ट केली. या स्पर्धेमध्ये इयत्ता सहावीमधून सारा मुसळे, श्रीराज जोगळे, हितेश दाबी, इयत्ता सातवीमधून अक्षरा धनावडे, रुई प्रसादे, समर्थ झांजे, इयत्ता आठवीमधून आर्या तांबे, पार्थ डेरवणकर, लावण्या भामोणकर या विद्यार्थ्यांनी अनुक्रमे प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक पटकावले. विद्यार्थ्यांचं प्रशालेकडून विशेष कौतुक करण्यात आलं. याप्रसंगी संस्था अध्यक्ष सुयश पाष्टे, चेअरमन उदय शेटवे, खजिनदार दिग्विजय इंदुलकर, प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर अली, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सहजीवन शिक्षण संस्थेच्या I C S कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयात राजश्री छत्रपती शाहू महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचं संयोजन राष्ट्रीय सेवा योजना विभागातर्फे करण्यात आलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर अनिता आवटी यांच्या हस्ते राजश्री शाहू महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला.
आपल्या प्रास्ताविकातून प्राध्यापिका मानसी कांबळे यांनी जयंतीचं महत्त्व सांगून कार्यक्रमाची रूपरेषा सांगितली. याप्रसंगी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी मराठी, हिंदी आणि इंग्रजी भाषामध्ये मनोगत व्यक्त केले. त्यात गायत्री कंबार, सोनल धर्वे, आर्शिया नाडकर, सिद्रा नाडकर, अब्दुल मुकादम, मोहम्मद ओवेश मेमन, रवीना कडू, आकांक्षा झोरे यांनी छत्रपती शाहू महाराजांबद्दल विविध प्रकारची माहिती दिली आणि त्यांना अभिवादन केलं. भूगोल विभागाचे प्राध्यापक विपुल गायकवाड यांनी आपल्या मनोगतात चांगला राज्यकर्ता कसा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे राजर्षी शाहू महाराज हे आहेत असं सांगून त्यांच्या जीवनाचा परिचय करून दिला. अध्यक्षीय भाषणामध्ये डॉक्टर अनिता आवटी यांनी राजर्षी शाहू महाराजांच्या जीवनाचा आढावा घेतला, त्यांच्या दूरदृष्टीवर प्रकाश टाकला. याप्रसंगी इंग्रजी विभाग प्रमुख डॉक्टर बी जी जाधव, वाणिज्य विभाग प्रमुख डॉक्टर सी आर साळुंके, माहिती आणि तंत्रज्ञान संगणकशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर सचिन भोसले, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाला बहुसंख्येनं विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन सुप्रिया काडगे यांनी केलं तर सूत्रसंचालन लीना चिखले यांनी केलं. ज्ञानदीप भडगावमध्ये राजश्री छत्रपती शाहू महाराज जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका पूर्वा मोरे यांच्या हस्ते छत्रपती शाहू महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. ज्ञानदीप विद्या संकुलातील सुनील यादव यांनी छत्रपती शाहू महाराज यांच्याविषयी माहिती दिली. तसेच राजश्री शाहू महाराज जयंतीनिमित्त प्रशालेत वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेमध्ये इयत्ता सहावी ते आठवी गटामधून दक्ष सुनील निर्मळ, श्रीमयी मकरंद दाभवे, स्वरा महेंद्र जाधव यांनी अनुक्रमे प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक मिळवले. श्रेया चंद्रकांत पन्नमवाड हिनं उत्तेजनार्थ प्रमाणपत्र प्राप्त केलं. इयत्ता नववी दहावी गटातून प्रथम क्रमांक आर्यन बाळासाहेब भगत, द्वितीय क्रमांक अनुराग महादेव वाघमोडे आणि शिवराज राजेश सूर्यवंशी यांना विभागून देण्यात आला. तृतीय क्रमांक सुरभी विजय पंढेरे आणि उत्तेजनार्थ वृषभ दिगंबर देवघरकर यांनी प्राप्त केला. इयत्ता अकरावी बारावी गटातून मुक्ता केदार पतंगे प्रथम क्रमांक, आर्या संदेश कांबळे द्वितीय आणि भक्ती रवींद्र खेडेकर हिनं तृतीय क्रमांक मिळवला. या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी परीक्षक म्हणून Ghadge sir, Mane sir, Aglave sir, Bhingare sir, Okte sir आणि यादव सर यांनी सहकार्य केलं. सातगाव ग्रामविकास प्रतिष्ठान मुंबई परिवारातील संस्थाध्यक्ष जगन्नाथ लक्ष्मणराव मोरे यांच्या मातोश्रींचं दुःखद निधन झालंय. सुभद्रा लक्ष्मणराव मोरे यांचं बुधवार दिनांक सव्वीस रोजी रात्री दहा वाजता निधन झालं. वयाच्या ब्याण्णव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. आज सत्तावीस रोजी सायंकाळी ठीक चार वाजता खेड तालुक्यातील मिरले येथील स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार झाले. सातगाव ग्रामविकास प्रतिष्ठान, सातगाव भोसले प्रतिष्ठान, सन्मित्र विकास मंडळ तिसंगी, जय भवानी मित्रमंडळ पिंपळवाडी, मुक्ती महिला मंडळ सांताक्रूज, मराठा सामाजिक संस्था Mumbai, anti corruption of India तसेच food and dress welfare committee यांच्यातर्फे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.